रक्ताचं शुद्धीकरण करत असताना आपली किडनी कायम कार्यरत राहून शरीरात निर्माण होणाऱ्या अनावश्यक विषारी पदार्थांना मूत्राशयाद्वारे बाहेर टाकते. आम्ल आणि क्षारांचं संतुलन करते. किडनी शरीरामध्ये sodium, potassium, magnesium, phosphorus, bicarbonate वगैरे घटकांचं प्रमाण यथायोग्य ठेवण्याचं कार्य करते. तर अशा अत्यंत महत्त्वाच्या किडनीमध्ये बिघाड झाल्यास रुग्णांसाठी मोठी समस्या तयार होते. तेव्हा अशा रुग्णांसाठी विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्मा मालिक हॉस्पिटल कोकमठाण येथे नाशिक येथील सुप्रसिद्ध किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर पार्थ देवगावकर प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी उपलब्ध असणार आहे. आदरणीय डॉक्टर पार्थ देवगावकर हे नाशिकहून दुपारी 4 ते 6 या वेळेमध्ये प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी उपलब्ध असणार आहे. तर आता आत्मा मालिक हॉस्पिटल येथे मोफत डायलिसिस व उपचार सुरू झालेले आहेत. किडनी विकार रुग्ण व किडनी संदर्भातील कोणत्याही समस्येसाठी किडनी विकार विभाग आपल्या सेवेत 24 तास सुरू असून एकंदरीतच अत्यंत मनोभावे सर्व रुग्णांची सेवा आत्मा मालिक हॉस्पिटलच्या स्टाफच्या वतीनं करण्यात येत आहे. या ठिकाणचं व्यवस्थापन, सीओ, व्यवस्थापक सर्वच रुग्णांची काळजी घेत आहेत. तर या सर्वांचं संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण. अधिक माहितीसाठी आपण सोबत दिलेल्या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता. आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, नगर मनमाड हायवे, कोकमठाण, जिल्हा अहमदनगर.